आज या ठिकाणी आमचे ज्येष्ठ बंधू आदरणीय संजूभाऊ खाडे यांच्या माध्यमातून ज्योतिबा फुले अभ्यासिकेचं उद्घाटन रीतसर या ठिकाणी झालं. आणि आता आपण समाजात पाहत आहे की अतिशय हुशार असे विद्यार्थी समाजात घडताना आपल्याला दिसत आहे, पण बऱ्याच ठिकाणी त्यांची या शिक्षणाची व्यवस्था होत नाही. असे जे विद्यार्थी कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करत आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी साधारणतः 100च्या वरून विद्यार्थी बसल अशी भव्य दिव्य अभ्यासिका आदरणीय संजूभाऊच्या माध्यमातून या ठिकाणी त्यांनी या ठिकाणी ओपन केलेली आहे. मी मनापासून संजूभाऊचं अभिनंदन करेल की कुठंतरी ज्या समाजात आपण वावरत आहोत त्या समाजाप्रती काहीतरी आपलं देणं लागते ही भावना डोळ्यासमोर ठेवून आज त्यांनी ही अभ्यासिका केली आणि या अभ्यासिकेतून अनेक विद्यार्थी या ठिकाणी घडेल, देशाचं उज्ज्वल भविष्य या ठिकाणी नक्की घडेल आणि त्यांच्या या अभ्यासिकेचा फायदा या समाजाच्या तळागाळापर्यंत जाऊन शेवटच्या घटकापर्यंत विद्यार्थ्यांना नक्की या ठिकाणी होईल. त्यांचं हे कार्य नक्की कौतुकास्पद आहे. त्यांच्या या कामाला मी मनापासून शुभेच्छा देते.
बरं, युवा पिढीला
नक्कीच युवा पिढीला आव्हान करायचं म्हणजे की खऱ्या अर्थानं त्यांना ज्या क्षेत्रात रस असेल, मग ते शैक्षणिक असो, सामाजिक असो किंवा राजकीय असो, ज्या क्षेत्रात त्यांना आवड असेल ते क्षेत्र त्यांनी निवडावं. पण सगळ्यात पहिलं शिक्षण हे महत्त्वाचं आहे. बेसिक जे शिक्षण आहे ते त्यांनी घेतलं पाहिजे आणि या अभ्यासिकेच्या माध्यमातून ज्या समाजातून होतकरू आणि गरजू विद्यार्थी आहे त्यांना नक्की या अभ्यासिकेचा फायदा या ठिकाणी होईल.
बरं, वणी
तिकीट कोणाला मिळणार आणि कोणाला मिळणार हे मी सांगू शकत नाही, कारण माझ्या तिकिटाच्या वेळेस ज्या घडामोडी झाल्या त्या आपल्या सगळ्यांना माहीत आहे. शेवटी हा पक्षश्रेष्ठीचा निर्णय आहे आणि तिकिटावरती दावेदारी करणं हा प्रत्येकाचा नैतिक अधिकार आहे. विधानसभेची तिकीट हे कोणीही मागू शकते. मागच्या वेळेस साधारणतः 28 अर्ज या वणी विधानसभेचे होते आणि आताही 20-22 अर्ज या वणी विधानसभेतून आले आणि जवळपास पुन्हा 5-7 अर्ज या ठिकाणी येईल. पण शेवटी या भागाची खासदार म्हणून ज्याला पक्षाचा AB form मिळेल आणि ज्याला तिकीट मिळेल त्याच्यासाठी मी या ठिकाणी काम करेन.
बरं,
आमचे प्रदेशाध्यक्ष यांच्याकडे आम्ही वणी विधानसभेचा आदरणीय कासावार साहेब असतील, टिकाराम भाऊ कुंगरे होते, संजय भाऊ खाडे, आम्ही सगळेच लोक आमचे प्रांताध्यक्ष आदरणीय नानाभाऊ पटोले यांना आम्ही भेटलो. त्यांनी सांगितलं की ज्या ज्या तिकिटा मागच्या वेळेस काँग्रेसच्या वाट्याला होत्या त्या त्या ठिकाणी तुम्ही सगळ्यांनी तयारी करा आणि त्या हिशोबाने आम्ही वणी विधानसभेची देखील तयारी काँग्रेसचे सगळे लोक करत आहे आणि आम्हाला विश्वास आहे नक्की ही विधानसभा काँग्रेसच्या वाट्याला येईल.
धन्यवाद.